नमस्कार. अतिशय गोड बातमी, आनंदाची बातमी. रक्षाबंधनाच्या दिवशी लाडकी बहीण होणार मालामाल, कारण लाडक्या बहिणीच्या खात्यावर जाणार तीन हजार रुपये, जे जुलै आणि ऑगस्टचे आहे. त्यासाठी लाडकी बहिणीने फॉर्म फिलअप केलेला आहे. लगेचच त्याच्यावर कार्यवाही होणार आणि येत्या एकोणीस तारखेला ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीच्या खात्यावर तीन हजार रुपये पडणार आहे आणि दर महिन्याला पंधराशे रुपये येणार आहे. अशी सुंदर योजना ही बहिणींसाठी, लाडक्या बहिणीसाठी शासनाने आणलेली आहे. अतिशय सुखद असा अनुभव लाडक्या बहिणींना आहे, कारण अतिशय धावाधावा करून, कागदपत्रांची एकत्रपणा करून तो फॉर्म भरणे, ऑनलाईन करणे, हे धावपळ ह्या महिन्यामध्ये चाललेली आहे, कारण लाडक्या बहिणीला आस लागलेली आहे त्या पंधराशे रुपयाची. आणि शासनाने देखील सांगितलं आहे, कोणत्या प्रकारचे घाबरायचं कारण नाही, कारण जुलै महिन्याचं जे पैसे आहे ते ऑगस्ट महिन्यामध्ये दोन्ही मिळून रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणीचं एक आनंदाची बातमी की त्या दिवशी तिला तीन हजार रुपये तिच्या खात्यावर पडतील, अशी ही योजना आहे. अतिशय सुंदर अशी योजना आहे. नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय वंदे मातरम.